आजचा मोर्चा म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा, मिटकरींचा हल्लाबोल, म्हणाले वडेट्टीवारांसह रोहित पवारांनी मेंदूची तपासणी करावी. मुंबईतील आज झालेल्या महाविकास आघाडी आणि मनसेच्या मोर्चावर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी जोरदार टीका केली आहे. मिटकरींनी या मोर्चाला हौशा गौशा नवशांची यात्रा म्हटलेलं आहे. यासोबतच आजचा मोर्चा म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा असल्याचा चिमटा अमोल मिटकरींनी काढला आहे. महायुती भक्कमपणे काम करत असल्यानेच महाविकास आघाडी आणि मनसे असे मोर्चे काढत असल्याचं मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. ते अकोला येथे बोलत होते. दरम्यान अजित पवारांच्या कर्जमाफीच्या वक्तव्यावरून होत असलेल्या टीकेचा त्यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. अजितदादा बारामतीमध्ये असताना आपल्या परिवाराशी बोलतात तसे त्या सभेत बोलल्याचं मिटकरी यांनी म्हटलंय. त्यावरून काही अक्कल नसलेले लोक ट्विट करत आपल्या बुद्धीचं प्रदर्शन करत असल्याचं ते म्हणाले. यावरून टीका करणाऱ्या विजय वडेट्टीवार आणि रोहित पवार यांनी एकदा आपल्या मेंदूची तपासणी करावी असा टोला त्यांनी यावेळेस लगावला आहे.
<clears throat> महाविकास आघाडीचा आजचा जो मोर्चा निघाला ती एक महाराष्ट्राला मनोरंजन करणारी हौसे गवसे आणि नवशेची एक हास्यजत्रा होती. महायुतीचं भक्कमपणे काम करण्याचा स्पीड पाहता आणि समोर आपल्या पायाखालच्या सतरंजा सरकतायत ही धास्ती मनात ठेवता जेवढी काही लोकांना आता बऱ्यापैकी काही लोक रिकामटेकडी असतात त्या लोकांना घेऊन यांनी जत्रा काढली, ते त्यात फक्त मनोरंजन झालं. त्यात महायुतीमध्ये कुठं वितुष्ट किंवा महायुतीमध्ये काही परिणाम महायुतीवर होईल असं काही चित्र नाही. शेवटी जनता हुशार असते, जनतेला सगळं माहीत असतं. जी कोणी लोकं अशा प्रकारची प्रतिमा करण्याचा प्रयत्न करतायत ते महामूर्ख आहेत, त्यांना कवडीचीही अक्कल नाही. ट्विटरद्वारे आपली अक्कल पाजळणं या लोकांनी बंद केली पाहिजे. दादांनी दिलेलं भाषण एकदा पूर्णपणे ऐकलं पाहिजे. दादा बोलले ते बारामतीमध्ये बोलले. बारामती ही दादाचं होम ग्राउंड आहे, तिथल्या शेतकऱ्यांचं दादाचं एक घरोब्याचं नातं आहे. बारामतीकरांसमोर दादा अत्यंत आत्मविश्वासानं बोलतात. आता परवा आम्ही यवतमाळला दादांच्या दौऱ्यामध्ये होतो. शेतकऱ्यांबद्दल जे काही सकारात्मक सरकार करते ते दादा नेहमी मांडण्याचा प्रयत्न करतात, पण दादांचं वक्तव्य कसं चुकीचं आहे हे दाखवण्याचा काही लोक प्रयत्न करतात. मला त्या लोकांच्या बुद्धीची कीव येते आणि अशा विकृत किळसवाण्या बुद्धीतून ते ट्विट पडतात आणि हे ट्विट पाडणारे हे फक्त चमकोगिरी असतात. यांनी विशेषतः विजय वडेट्टीवार, रोहित पवार या लोकांनी आपल्या मेंदूची तपासणी एकदा मुंबई हॉस्पिटलमध्ये जाऊन केली पाहिजे. आदरणीय अजितदादांबद्दल अशा प्रकारे बोलताना त्यांनी भान ठेवलेलं नाही आहे, ते मूर्ख लोक आहेत असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.